जिंतूर पोलीस स्थानकातील फौजदार महिला जमदारांनी गुन्हा दाखल न करता दारूचे वाहन सोडल्याने जिल्हा पोलीस अधीक्षकांनी काढले निलंबनाचे आदेश. परभणी जिल्ह्यातील जिंतूर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये अवैध दारू विक्रीसाठी नेत असलेले वाहन फौजदार व महिला जमदारांनी पकडून त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल न करता स्वतःचे आर्थिक फायदा करून घेऊन वाहन सोडून दिले. या प्रकरणाची जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी गांभीर्याने दखल घेत फौजदार चंद्रशेखर देशपांडे व महिला जमदार लीला जोगदंड यांच्या निलंबनाचे आदेश काढले असल्याची माहिती सूत्राच्या वतीने मिळत आहे. याबाबत अधिक माहिती अशी की दिनांक एकतीस मार्च रोजी रात्रीच्या सुमारास एका वाहनात अवैध दारू नेत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्या माहितीवरून फौजदार चंद्रशेखर देशपांडे, महिला जमदार लीला जोगदंड हे छत्रपती शिवाजी महाराज चौकात कर्तव्य बजावत होते. त्यांनी वाहन क्रमांक एम एच झिरो दोन बी जे पंचेचाळीस झिरो नऊ मध्ये निशांत जयस्वाल हा अवैध दारू नेत असल्याचे दिसून आले. यावेळेस फौजदार देशपांडे व लीला जोगदंड यांनी पोलीस कर्मचारी नामदेव धोत्रे व बाळकृष्ण कांबळे यांना निशांत जयस्वाल हा दारू पेलेला आहे की नाही हे चेक करण्यासाठी पोलीस स्थानकातून मशीन घेऊन येण्यास सांगितले. दोघे पोलीस कर्मचारी पोलीस स्थानकातून आल्यानंतर त्यांनी परस्पर स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी निशांत जयस्वाल यांच्याशी हात मिळवणी करत दारूने भरलेले वाहन सोडून दिले. ही बाब जिल्हा पोलीस अधीक्षकांना समजल्यानंतर त्यांनी चौकशी करून अहवाल पाठवण्याचे पोलीस निरीक्षक पोलीस निरीक्षक बुद्धिराज सुकाळे यांना सांगितले. पोलीस निरीक्षक बुद्धिराज सुकाळे यांनी या प्रकरणी सखोल चौकशी करून त्याचा अहवाल पोलीस अधीक्षकांना सादर केले. त्यावरून जिल्हा पोलीस अधीक्षकांनी फौजदार देशपांडे व महिला जमदार लीला जोगदंड यांना महाराष्ट्र अधिनियम एकोणीसशे एकावन्न मधील कलम पंचवीस व मुंबई पोलीस शिक्षा व अपील नियम एकोणीसशे छप्पन नियम क्रमांक तीन अन्वये निलंबित केले आहे. या दोघांच्या निलंबनामुळे पोलीस खात्यात खळबळ उडाली असून पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण दिसून येत आहे. तर सार न्यूज चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर सार न्यूज चॅनलसाठी मी शेख अलीम.